बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
फैसला आपल्याला या निमित्ताने करायचा आहे. आणि आज या कागल शहरामधलं वातावरण पाहिल्यानंतर मला वाटतं ही निवडणूक ही फार मोठी एकतर्फी झालेली आहे. म्हणून आपण गाफील न राहता प्रचंड मताधिक्याने या सगळ्या उमेदवारांना निवडून आणून आमच्या या युतीवर शिक्कामोर्तब करावा अशी विनंती मी या निमित्ताने करण्यासाठी आलेलो आहे. आता हणबर समाज हा गवळी समाज आहे, हा श्रीकृष्णाला मानणारा समाज आहे आणि श्रीकृष्ण हा एक सगळ्या देवळातला हुशार देव आहे. त्यामुळे तुम्ही हुशार देवाचे तुम्ही सगळे पाईक आहात. त्यामुळं कसं राजकारण झालं, कसं घडलं, अनेक वर्ष आपण 25-30 वर्ष कशा पद्धतीनं, कारण सगळ्यात जास्त परिचय आला तो छत्रपती शाहू कारखान्याच्या उभारणीच्या निमित्तानं, तर या अनेक जमिनी या हणबर समाजाच्या त्या ठिकाणी होत्या की राजेसाहेबांची कूळ म्हणून आपण काम करत होतो. मला आज कृष्ण हेगडे साहेबांची आठवण येते की ते एक महसूलमध्ये अतिशय तज्ज्ञ होते आणि ते नंतर संचालक झाले आणि त्यांनी फार मोठा सहभाग यामध्ये घेतला आणि ज्यांच्या ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांना तिथं नोकरी देण्याचा धोरण मी आणि राजेसाहेबांच्याकडे घेतलं आणि फार मोठी नोकरांची भरती या शाहू कारखान्यामध्ये या निमित्ताने झाली. त्यामुळे हा पहिल्यापासून राजेसाहेबांना मानणारा हा प्रबळ गट होता. आणि त्यानंतर माझे त्यांचे मतभेद झाल्यानंतर आपल्याही समाजाने थोडं मलाही पाठिंबा दिला आणि ज्याचा उल्लेख मदारे सरांनी आणि राजूदादांनी केला की एक प्रचंड पहिल्यापासूनचं छाप राजेसाहेबांची या विभागामध्ये होती. आता या सगळ्या निवडणुकीमध्ये सगळ्या अनेक प्रसंगामध्ये आपल्याला आता दिसून आलेलं आहे की आता संघर्ष करून आपलं फारसं विकास होत नाही. आणि त्यावेळेला भावना व्यक्त केलेली होती की तालुक्याच्या आणि शहराच्या विकासासाठी आपण एकत्र येतोय आणि एकत्र येत असताना आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं अशी भावना होती. ठीक आहे, या निवडणुकीमध्ये दोन्ही गटाचे उमेदवार तुल्यबळ यांनी उमेदवारी अर्ज भरले, त्यांना उमेदवारी मिळू शकली नाही आणि काही आता लोकांना उमेदवारी मिळालेली आहे.
राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये संधी येते. आता आपल्याला माहिती आहे की संधी जरी आम्ही प्रयत्न जरी किती केला तर सटवीनच हे डोकं लिहायला लागते की नगरसेवक कोण होणार आहे. आता ते आपण सटवीनं लिहिलं नाही असं समजा, आम्हाला माफ करा. आणि सगळ्यांनी याच्याबद्दलची मला वाटतं मी आणि राजे साहेबांनी याबद्दल समजूत काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक वेळा आम्ही तुम्हाला घेऊन बसलेलो आहोत आणि या निवडणुकीमध्ये कशाही प्रकारचा दगाफटका होऊ नये एवढीच एक विनंती आणि काळजी आम्हाला आहे. ज्याचा उल्लेख पै पाहुण्यांचा राजेसाहेबांनी केला, कारण अशा घटना घडतात, त्या घटना आपण टाळल्या पाहिजे, कारण काही उपयोग होणार नाही.
गांठे पण बसवला.
आपली मतं फुकट घालवणं असाच त्याचा अर्थ होईल.
कमी.
कारण हा प्रभाग हा त्या पसारवाडी बेगरपर्यंत जोडलेला आहे. हा तर फार मोठा प्रेस्टिज समाज येत आहे, रेल्वे लाईन आहे, मोटरे पडलं वगैरे सगळं मोठा समाज आहे. तर कुणी काही थोड्या लोकांनी असं जरी घडवलं असेल, ठरवलं असेल तर कृपया त्यांनी मनातून काढून टाकावं. अजूनही त्यांच्या मनामध्ये काही शंका असेल तर मी आणि राजेसाहेब त्या शंका दूर करायला तयार आहे आणि आपण या परिस्थितीमध्ये आपल्या या विकास रथ यात्रेमध्ये सामील व्हावं अशी विनंती मी या निमित्ताने करणार आहे. बंधू भगिनींनो, ज्याचा उल्लेख राजेसाहेबांनी केला, विशेषतः आपल्या या विकास कामाबरोबर कागलमध्ये पुढच्या काळात कसं हे शहर होणार आहे आणि आत्ता कसं आहे याचं एक चित्रण आम्ही आत्ता जाहीरनामा आणि वचननामा प्रकाशन करून आलो. त्यामध्ये पूर्णपणानं गोष्टीचं चित्रण आम्ही केलेलं आहे. तुमच्या लक्षामध्ये येईल या कागल शहरामध्ये आता किती भव्य आणि दिव्य कामं झाली, भविष्यात किती किती कामं चांगली होणार आहेत आणि देशाच्या नकाशामध्ये हे कागल शहर कसं अर्ध अग्रक्रमाने येणार आहे याची माहिती ते आपण जाहीरनाम्यामध्ये वाचल्यानंतर आपल्या लक्षामध्ये होईल. आणि आमचं दोघांचंही स्वप्न आहे की देशातलं एक अतिशय सुंदर शहर एक कागल शहर व्हावं आणि एक चांगल्या या शहराला महत्त्व यावं अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही दोघं मिळून या नगरपालिकेच्या माध्यमातून करू. त्याशिवाय ज्याचा उल्लेख अनेक मी भाषणामध्ये करतो, फक्त विकास कामं करून आपल्याला भागणार नाही. आपल्याला तरुण मुलांच्या बेरोजगाराला काम हाताला काम देण्याची आवश्यकता आहे, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. नवीन नवीन उद्योग आणणं, IT park आणणं आणि या तरुण मुलांच्या हाताला काम देण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहे. आपली शक्ती ही संघर्षात आणि भांडणात गेलेली आहे. त्यामुळे तरुण आणि बेरोजगार मुलांची संख्याही वाढत चाललेली आहे. त्याशिवाय जी गोरगरिबांची कामं आहे ज्याचा उल्लेख त्यांनी केला, संजय गांधी निराधार योजना असेल, बांधकाम कामगाराच्या योजना असतील, मोफत ऑपरेशन आणि उपचार असतील, त्या सर्व कामामध्ये मला वाटते अरुण गुरवनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. मला वाटते आमचे KP Pishte सुद्धा यामध्ये सहभाग घेतील आणि घराघरात झोपडी झोपडीपर्यंत जाऊन याचा लाभ शेवटी राजकारण आणि समाजकारण करायचं कशासाठी असतंय, तर या लोकांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी, आपल्या विकासाबरोबर गोरगरिबांची कामं करणं, त्यांना दिलासा देणं, त्यांच्या संकट समयी धावून जाणं हा खऱ्या अर्थानं नगरसेवकाचं काम आहे. मला वाटतं एक स्तुत्य उपक्रम आपण या नगरसेवकांनी इथल्या केलेला आहे की नगरसेवक आपल्या दारी. वास्तविक आपल्याला माहिती असेल की मी पंचायत समितीचा सभापती झालो, पंचायत समितीचा सभापती आपली दारी अशी अभिनव कार्यक्रम काढला होता. त्यांचा आमदार फक्त 6 महिन्यासाठीच होतो. आमदार आपल्या दारी मी कार्यक्रम केला, राज्यमंत्री झालो, राज्यमंत्री आपल्या दारी कार्यक्रम केला. या कार्यक्रमामुळं लोकांचे प्रश्न समजतात, लोकांचे प्रश्न सोडवायला आपल्याला मदत होते, लोकांचं नेमकं काय अडचण आहे ते समजून घेण्यामध्ये आपल्याला निश्चितपणानं चांगली मदत होते. अरुण गोंडवाना मी विनंती करतो, सूचना करतो की निवडणुकीपुरतं भाषण करू नका, त्याची अंमलबजावणी करा. 3 महिन्याला मी आढावा घेईन, खरोखर नगरसेवक दारादारात गेलाय का नाही, त्यांना लोकांचे प्रश्न समजून घेतलेत का नाही.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.